ए, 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 नाही नाही ए, नाही नाही. ओ, ओ,
ये
ओ,
निघा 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 निघा.
चायला भटाच्या काय करतोय? अरे
शिव शिव शिव.
हा का गोमूत्र शिंपडतोय?
निर्लज्ज काट्यांसारखे माझा घर अशुद्ध केलंय.
ये ये
शिव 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 शिव.
काय येडा बिडा झाला की काय?
अरे कसले ते आ ऊ वाले व्हिडिओ. दुनियेचा कोणता पण भोकात जायचं आणि माझ्या दारात परत नाही यायचं. शिव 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 शिव.
ओ ओ ओ काका, ओ काका, आमच्या सिड्या तरी द्या, आम्ही काय बघणार?
साला भट स्वतः बघत हलवत बसेल रे. ऐकायला गेलं असेल का रे?
भाई एक कान बंद आहे, एकच चालू आहे.
हे घ्या कुत्र्यांनो.
साला डीव्हीडी प्लेअर मधली दिलीच नाहीये चुतियाने.
ए भाड्यांनो, त्या सीड्या मरू द्या. रात्र कुठे घालवायची ना याचा जरा विचार करा.
अक्क्या, तू चुती आहे का रे? हा, अरे हा भट आहे ना, आता आपल्याला इथे राहायला ठेवत नसतो.
मी नाही रे, तू चुती आहेस. हे बघ, आधीच त्या भटानी माझ्या मूडची आयमाय केली. हा, तू नादी लागू नकोस.
कसली आरोळ्या मारत होती राव ती. आ आ ई उ ए, अख्खीच्या अख्खी बारा खडीच.
भाई मी सांगतो ना, कोणताही प्रांत असो वा देश, अशा वेळी ना एबीसीडीला कोण भाव देत नाही, तेव्हा आपली बाराखडीच चालते.
क ख.
ए बाराकलेच्यांनो, अरे जायचं कुठे, राहायचं कुठे? अरे पुढचा विचार करा रे.
विचार कसला भावा, विचार ऑलरेडी झालाय. आपापल्या बॅगेतून चादरी काढा. अरे एक रात्र झोपूया इकडे. हे बघ, सकाळी घेल तो घरात आपल्याला.
असं काय? ए टोचन, तेरे बाबा इस बारे में क्या बोलते हैं, बोल इसे.
<laughs> तुम्हाला तर माहितीच आहे बाबा, हे अंतर्यामी आहेत. ते जर आत्ता इथे असते ना तर ते हेच म्हणाले असते, लेकरांनो, मागच्या दोन वेळेला तुम्हाला बिना बॅगचं बाहेर काढलं होतं, पण या वेळेला तुम्हाला बॅगेसहित बाहेर काढले. तर लेकरांनो, तुमचे मजबूत लागलेले हे घर सोडून दुसरं घर शोधण्यास गत्यंतर नाही.
अरे गपे बाबाच्या, हे हिला काही बोलतो रे.
अरे अक्क्या, अरे बरोबरच बोलतोय तो.
अरे काय बरोबर यश, मला सांग आता या टायमाला कुठे जाणार आहेस तू?
ए तुमच्या बापाने सांगितलं होतं एवढ्या जोरजोरात आवाज करून बिपे बघायला.
यश बाप काढायचा नाही, तुला माहितीये.
ए काढला.
यश बाप काढायचा नाहीये.
ए काढला. तुम्ही आवाज मोठा का केला?
आवाज मोठा का केला म्हणजे? बाप काढायचा नाही तो विषय
आवाज कमी ठेवायचा होता.
अरे ए ए ए
आपला. आवाज
ए काढणार मी,
ए,
कशाला वाढवतोय
खूप झालं तुझं.
नको ना, नको रे, त्याचा दंड बघ. अ, अ,
चल रे.
तू? इथे माझ्याशी बोल.
ए जा, काय कर
जा काय जा
तुझ्या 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 गेला तू.
तुझे.
ए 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 यश, ए ए यश, अरे
नाही मायला तुझ्या.
अरे
बेंच.
काय रे मंग्या, हे असे काही एडेचाळे करतोय रे?
ए, कुत्री केकाटतायत ना,
मग
त्याचं म्हणणं आहे त्यांना भूत दिसत असतात म्हणून ती केकाटतात.
भूत? अरे लेका, भूत वगैरे काही नसतात रे. Hello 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 Pranay. आईचा काय बाराचे येत रे सगळे मित्र. साला दारू प्यायची असली ना की दहा वेळा समोरून स्वतः मित्र फोन करतील, पण आत्ता बघ एकही जण फोन उचलत नाहीये.
बाबा म्हणतात ते खरंय. मित्र हे काही कामाचे नाही. काश आपल्या प्रत्येकाला एक एक आयटम असती.
हो ना राव, तिने तरी आपल्याला तिच्या घरात राहायला जागा दिली असती.
हम्म.
अरे पंचवीस वर्षांचे घोडे झालो रे आपण, पण साधी एक घोडी पटवता नाही आली.
घोडी?
ॲनिमल.
शी.
तुझ्या आईची.
अक्या अक्या बाबा शाप दिला अक्या.
काय शाप देईल शाप देईल, चल.
अरे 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 नुसते काय भांडतायत रे?
तुझ्या
चला, आपल्या राहायची सोय झाली.
कुठे?
अरे कसारा पार्क साईडला माझ्या मामाचं घर आहे आणि कामानिमित्त तो बाहेर चाललाय. तो रिटर्न येईपर्यंत आपण थांबू शकतो तिकडे.
हा.
नाही ते सगळं ठीक आहे, पण आपण जाणार कसे? आपल्याकडे एकच गाडी आहे.
याला सोडू, ह्याला घेऊन जाऊ.
नाही नाही थांब.
ए अरे एक कुठे आहे?
भटाची मारली.
बाबाची.
हा
काय?
बाबाची कृपा आहे आपल्यावर.
हा
हा
अच्छा.
हे मी काय म्हणतो, भटाने गोमूत्र शिंपडलंच आहे
हम्म हम्म
हम्म,
तर जाता जाता भटाला तीर्थप्रसाद देऊन जाऊया.
<laughs> चला.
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 शुभ काम में देरी किस बात की.
यश, तुझा बाप बिप्या बघायचा का रे?
हां. ए अक्क्या, अरे मी काय असंच झालो का मग?
हे बिप्या बघितल्यावर पोरं होतात.
बाबा.
सही आहे यार.
बरं आहे.
चला. यश, दाराला कुलूप आहे यार.
च्या आईला आणलेला सगळा स्टॉक वाया जाणार आहे.
हा ना यार.
अरे अरे नाही, फ्रंट डोर बंद असणार आहे, आपण बॅक डोरने एंटर करायचं आहे. चला.
असं का?
अरे भावना एक गावकरी पॉलिटिशियन अधूनमधून ना मामाला भेटायला येत असतात, त्यांचा डिस्टर्बन्स आपल्याला नको म्हणून. ए आणि तसंही ना बॅकडोरबद्दल मला पकडून फार क्वचित लोकांना माहिती आहे. टेन्शन नाही आहे, घर आपलंच आहे. चला.
हम्म, चल. काय यश, हे किती लांब आहे यार.
ए राहायला भेटते ते बघ.
यश हे?
अरे नाही, आपण येणार आहोत ना म्हणून मामाने नसेल लावलं कुलूप. तुम्ही थांबा, मी आतमध्ये जाऊन बघून येतो.
ए यश, यश, यश.
थांब बालका, लोकांच्या दारात आरडाओरडा करणं बाबांना उचित वाटत नाही.
मग काय पूजित वाटतं बाबांना? अ, ब- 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 म्हणजे क- क- काय उचित वाटतं बाबांना?
आरडाओरडा न करता डायरेक्ट गृहप्रवेश. चला ये मंग्या, बॅग घे ना. यश,
ए यश, यश, उप!
यश.
भाई ही कोण आहे?
माझ्या मामाची मुलगी.
हा, मामाची. अच्छा, हीच का ती?
हो.
अरे असे काय बघताय? अरे बेडरूमच्या मागच्या दाराने आलोय मी. कोणीच नाही आहे घरामध्ये, आपण चौघेच आहोत.
इस पर बाबा का क्या कहना है?
बाबांचं म्हणणं आहे स्वच्छ आंघोळ करून बसण्याच्या कार्यक्रमाला आरंभ करायला काहीच हरकत नाही. चला
चला.
हे कुठे? इथे?
हां.
बोल भाड्या बोल, हरामखोर.
मॅडम काय करताय?
मॅडम, ए सी पी सरांची ऑर्डर आहे, तुम्ही घटनास्थळी जाऊन इन्व्हेस्टिगेशन करावं. मॅडम, अपघातात भालचंद्र कारखानीस यांची गाडी आढळली आहे.
मी जाऊन येईपर्यंत कबूल केलं नाहीस तर तुझ्या गांडीला मिरच्यांची धुरीच देते. सुरू ठेवा भोसले.
हाय मेरी जाने मन, हे कसली सेक्सी दिसते ना रे ही.
हम्म.
ए टोचन, तुझ्या बाबांचं हिच्याबद्दल काय म्हणणं आहे?
जाडला मेला तो.
काय?
नाही नाही, म्हणजे तसा आहे तो,
हा
पण त्यांचं काय म्हणणं आहे?
हा
बाई
हा
आणि बाटली ही जेवढी झेपेल तेवढीच जवळ करायची, नाहीतर आपले लागतात.
करेक्ट आहे. हम्म हम्म?
ए जेवण्या, असा काय असतो रे भूतासारखा? माझी फाटते ना.
हे भूतबीत काही नसता. हे हवा हवा. <laughs> भाई, भूतासारखा असा काही एक आयटम नसतो. हं.
असतो
हम्म
भाई, भूतासारखा असा आयटम असतो.
हम्म
आपण के बाबा कहते.
हम्म
अरे तुझ्या बाबाच्या आईची.
ए आईची नाही, याला सांग आईची नाही. एक वेळ तू बाबाची काढ.
हं?
हा? असं का?
अरे असं काय करतोय मंग्या? आई म्हणजे तिने त्याला जन्म दिलाय ना, मग
हम्म
हम्म.
करेक्ट आहे. ए आक्या, तू काढ, तू याच्या बाबाची काढ.
हे बाबाची काढ.
हा.
काय बाबाची काढ? तू नक्की कोणाच्या टीममध्ये, त्याच्या की माझ्या?
हम्म?
हम्म, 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 हम्म.
तुझ्या.
बाय लोक, मी प्रूव्ह करू शकतो भूतासारखा आयटम असतो.
नसतो रे भाई.
असतो रे भाई.
अरे नसतो रे भाई.
अरे असतो रे.
नसतो रे.
अरे असतो.
अरे नसतो बोललो ना.
ए सांग ह्याला असतो.
तुला चढलीये.
ए आपण कोणाला चढवून घेत नाही का?
हं?
अरे मग सांगतोय ना, नसतो रे भाई.
ए मंग्या सांग याला असतो.
मग या सांग याला नसतो.
असतो असतो आणि दिसतो.
नसतो. अरे भाई नसतो बोललो ना तुला.
ए असतो बोललो ना, असतो असतो असतो.
नसतो म्हटलं मी तुला. नसतो. नसतो. अरे नसतो ना.
ए याला सांगा का असतो?
ए अक्क्या, बस ना गप्प खाली.
नसतो भाई.
काय असतो नसतो असतो नसतो. छे इकडची पण माणसं हाकलवतील आता. खाली बस.
तुला काय वाटतं इथे आजूबाजूला लोक राहतात?
अरे इथे ना भूत राहतात, भूत.
हं?
भूत भूत का? प्रूफ कर. प्रूफ मी.
मला सांगा, आपल्यापैकी कोणाकोणाला वाटतं भूत असतात?
हा आपला भाई. हं?
बाईची फाटली. Majority wins bro.
मी चाललो झोपायला,
जा
मला नको शिकवा.
जा रे, नीट जा, घाबरशील.
ए हट. ए चल.
ए चल ना, माझा पकडायला.
मी कशाला? ए
अरे हात रे भाई, हात, माझी फाटते रे, चल ना.
चल, हे आलो रे.
हम्म.
चल.
ए टोचन गपना. अरे गपा नाही घालन्नो.
मंग्या, तो अख्ख्या छुती आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नको.
हा थू.
आपण के बाबा कहते, भूता असतात आणि ती दिसतात.
हा
ऐ.
करेक्ट आहे.
इथंच कर ना.
हम्म. हा
ये मंग्या, अख्ख्या चुती आली.
हा थांब थांब थांब, हे बघ हे बघ. हम्म, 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 हम्म.
चुतिया. क्या?
भाई भाई या घरात कोणीतरी भूतणी आयटम आहे.
भाई प्रूव्ह झालं. आम्ही पाहिली चोथडलेल्या केसांची भूतणी आयटम.
अरे नाही रे, आपल्याला ना जरा जास्त झालीये. हा, आपण काय करू, आपण एकत्र झोपू. अजिबात आरडाओरडा करू नका, माझ्या मागे या.
हे हे हे, भूतांना आरडाओरडा आवडत असेल का रे?
ये ये गपना, माझी पाटून चार होतीये.
कपना. चला बाबा, बाबा, बाबा. ए यश, हात सोडू नका.
हा.
माझ्या मागे मागे या. चला लवकर चला.